Vilasrao Deshmukh या नावानं लातूरला सामाजिक, आर्थिक आणि राजकीय ओळख मिळवून दिली. काम करण्याची इच्छाशक्ती असेल तर कितीही संकटे आली तरी बदल हा होतोच, हे विलासरावांच्या राजकारणानं दाखवून दिलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेल्या विलासरावांच्या राजकारणाचा बेस याच मतदारसंघातून तयार झाला आणि आता त्यांच्या पश्चातही तोच वारसा सुपुत्र dhiraj Deshmukh पुढे चालवत आहेत. विलासराव देशमुखांचा मतदारसंघ म्हणून ओळख असणाऱ्या या लातूर ग्रामीणमध्ये dhiraj Deshmukh गुलाल उधळून ही परंपरा अशीच चालू ठेवणार का? रमेश कराड हे नाव देशमुखांना येत्या विधानसभेला जड जाऊ शकतं का? या सगळ्या प्रश्नासोबतच latur gramin विधानसभेची गणित नेमकी काय सांगतायत हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मित्रांनो, आमच्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे आपल्याला लगेच येईल. शिवराज पाटील आणि नंतर Vilasrao Deshmukh यांच्यामुळे लातूरमध्ये फक्त आणि फक्त काँग्रेसचीच हवा आहे. इथला मतदारही नेहमी काँग्रेसशीच एकनिष्ठ राहिला. त्याचाच परिणाम म्हणून की काय भाजपाने देशमुखांचा हा बालेकिल्ला फोडण्याचा कित्येकदा प्रयत्न करूनही तो इथल्या जनतेनं नेहमीच हाणून पाडला. तसं पाहायला गेलं तर मतदारसंघ पुनर्रचनेत म्हणजेच दोन हजार नऊ पूर्वी latur gramin हा मतदारसंघ रेणापूर या नावाने ओळखला जायचा आणि इथले आमदार असायचे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे. होय, लातूर आणि बीड अगदीच चिटकून असल्यामुळं इथल्या सामाजिक अस्तित्वासोबतच इथलं राजकारणही एकामेकात मिसळून जायचं. पण दोन हजार नऊ ला रेणापूर, लातूर आणि औसा तालुक्यातील काही गावांचा मिळून नवा latur gramin विधानसभा अस्तित्वात आला. बदलती समीकरणं लक्षात घेऊन यानंतर हा मतदारसंघ काँग्रेसचा झाला. दोन हजार नऊ ला वैजनाथ शिंदे यांना देशमुखांनी तिकीट देऊन निवडून आणलं. यानंतर दोन हजार चौदा ला त्र्यंबक भिसे हे विजयी झाले. दोन हजार एकोणीस ला मात्र देशमुखांची पुढची पिढी राजकारणात उतरली. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राजकारणात उतरलेले धीरज देशमुखांनी भाजपच्या रमेश कराड यांना मात देत काँग्रेसचा गड सेफ केला आणि मतदारसंघ तयार झाल्यानंतर काँग्रेसकडे असला तरी देशमुख कुटुंबाकडे हा मतदारसंघ सुपूर्त झाला. latur gramin बाबत स्पष्ट बोलायचं झालं तर या पट्ट्यात विलास देशमुखांनी आधीपासूनच मतदारसंघासाठी निधी आणून विकास कामं केली आहेत. त्यामुळे विकासाच्या मुद्द्याची लाईन पुढे रेटत याही टर्मला dhiraj Deshmukh प्रचार करताना दिसतील. त्यात पाच साखर कारखाने आणि जिल्हा मध्यवर्ती बँक यांच्या राजकारणावर होल्ड असल्यामुळं सहकार आणि शेतकऱ्यांशी त्यांचा थेट कनेक्ट येतो. अगदी जिल्हा परिषदेपासून ते बाजार समित्यांवरही देशमुख बंधूंची एक हाती सत्ता राहिली. त्यामुळे याही टर्मला धीरज देशमुखांना विजयी होण्यासाठी एक्स्ट्रा एफर्ट घेण्याची गरज पडणार नाही असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. फक्त कारखानदारी व्यतिरिक्त इतर उद्योगधंदे नसणं आणि घराणेशाहीचा ठपका या गोष्टी त्यांना सध्या तरी मायनस मध्ये घेऊन जात आहेत. लोकसभा निवडणुकीत latur gramin विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस उमेदवाराच्या पाठीशी तब्बल सतरा हजाराचं घसघशीत लीड मिळवून देण्यात देशमुखांना यश आल्यानं धीरज देशमुखांची आमदारकी सध्या तरी सेफ झोन मध्ये आहे असं प्रेडिक्शन आपल्याला करता येऊ शकतं. इथल्या जातीय समीकरणाचा विचार करायचा झाला तर इथं मराठा समाजाचं वर्चस्व असल्याचं पाहायला मिळतं. तर औसा तालुक्यातील लिंगायत समाज मोठ्या प्रमाणात आहे. तरुणांच्या हाताला काम नसतं आणि रखडलेलं लग्न हे देखील लातूर ग्रामीणचे सामाजिक वास्तव्य होऊन बसलंय. भाजपाचे जिल्हाध्यक्ष Ramesh appa karad लातूर ग्रामीणचे संभाव्य उमेदवार असतील अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. त्यामुळं कराड विरुद्ध देशमुख अशी इंटरेस्टिंग लढत यावर्षी मतदारसंघात पाहायला मिळू शकते. भाजपाकडून रमेश कराड यांना दोन वेळा संधी देण्यात आली. दोन्ही वेळेस रमेश कराड यांचा पराभव झाला होता. दोन हजार एकोणीस मध्ये तिसऱ्या वेळेस संधी घेऊन रमेश कराड यांना latur gramin विधानसभा मतदारसंघातून निवडून यायचं होतं. मात्र ऐनवेळी ही जागा शिवसेनेच्या वाट्याला गेली. पंधरा वर्षापासून तयारी करणारे रमेश कराड यांना तो मोठा झटका होता. dhiraj Deshmukh यांची पॉलिटिकल लॉन्चिंग यामुळे अतिशय सोपी झाली होती. dhiraj Deshmukh नकोत आणि नोटाला मतदान करा असा प्रचार यावेळी करण्यात आला. त्याचाच इम्पॅक्ट म्हणून काँग्रेस नंतर दोन नंबरची सर्वाधिक मतं नोटाला पडली होती. यामुळे कराड इथले तगडे उमेदवार आहेत हे नाकारून चालत नाही. पण लोकसभेच्या निकालाचा अंदाज, बंधू अमित देशमुखांचे जिल्ह्यावर असलेला होल्ड आणि राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाची ताकद पाठीशी असल्यानं धीरज देशमुखचं पारडं सध्या तरी जड दिसते असं म्हणायला हरकत नाही. एकूणच latur gramin देशमुख जिंकतीलच, पण सर्वसामान्यांच्या जीवन मरणाचा आणि रोजंदारीच्या प्रश्नावर इथल्या लोकप्रतिनिधींनी लवकरात लवकर तोडगा काढावा एवढी काय ती अपेक्षा. बाकी लातूर ग्रामीणमध्ये dhiraj Deshmukh आणि रमेश कराड यांच्यात लढत झाली तर निवडून कोण येईल, तुमचा कौल कुणाला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.